फिल्मी मराठीच्या रसिक प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. मंडळी, जयमाला शिलेदार हे नाव आपण ऐकलंच असेल. जयमाला शिलेदार यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. जयमाला शिलेदार संगीत रंगभूमीवरील एक उत्साही आणि प्रेमळ व्यक्तिमत्व. संगीत रंगभूमीच्या गेल्या सव्वाशे वर्षांच्या इतिहासात अनेक कलाकारांची नावं अजरामर झाली. त्यात जयराम आणि जयमाला शिलेदार यांची नावं ठळकपणे घ्यावी लागतील. जयमाला शिलेदार यांचा जन्म एकवीस ऑगस्ट एकोणीसशे सव्वीस रोजी झाला आहे. अत्यंत मृदू स्वभावाच्या असलेल्या जयमालाबाईंनी रंगभूमीवरच्या अभिनयातून अनेकांच्या मनावर आपलं नाव कोरलं. जयमाला शिलेदार या पूर्वाश्रमीच्या प्रमिला जाधव. इंदूर येथे भाटेबुवांच्या नाट्यकला प्रवर्तक कंपनीच्या बिऱ्हाडी एकवीस ऑगस्ट एकोणीसशे सव्वीस रोजी त्यांचा जन्म झाला. वयाच्या दहाव्या वर्षी संगीत शिक्षण घेणाऱ्या प्रमिला यांनी एकोणीसशे बेचाळीसमध्ये गोविंदराव टेंभे यांच्या वेषांतर नाटकाद्वारे संगीत रंगभूमीवर पदार्पण केलं. गंगाधरपंत लोंढे यांच्या राजाराम संगीत मंडळीमध्ये त्यांचा प्रवेश झाला. मुंबई मराठी साहित्य संघाच्या नाट्यमहोत्सवात एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये संगीत शारदा या नाटकामध्ये त्यांनी बालगंधर्व केशवराव दाते आणि चिंतामणराव कोल्हटकर या नटश्रेष्ठांसमवेत ताकदीने भूमिका रंगवली. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये डॉक्टर भालेराव यांच्या नाट्यमहोत्सवातील धरणीधर या नाटकामध्ये त्यांनी जयराम शिलेदार यांच्यासमवेत पहिल्यांदा काम केलं होतं. शाकुंतल नाटकामध्ये त्या शिलेदार यांच्या नायिका होत्या. दहा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जयराम शिलेदार, नारायणराव जाधव आणि प्रमिला जाधव यांनी Marathi Rangbhumi संस्थेची स्थापना केली. तेवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जयराम शिलेदार यांच्याशी विवाहबद्ध होऊन त्या जयमाला शिलेदार झाल्या. एकोणीसशे बासष्टमध्ये संगीत अलंकार ही पदवी त्यांनी संपादन केली. संगीत रंगभूमीच्या पडत्या काळात तिला जगवण्याचं काम कुणी केलं असेल तर ते शिलेदार कुटुंबियांनी. जयमालाबाईंनी सोळा संगीत नाटकांचं दिग्दर्शन केलं. बावन्न संगीत नाटकांमध्ये अभिनय केला. जयमाला शिलेदार यांचं संगीत नाटक रंगभूमीवरचं योगदान होतं. संगीत सौभद्र, संगीत संशयकल्लोळ, संगीत शारदा, संगीत मृच्छकटिक जयमालाबाईंची ही संगीत नाटकं प्रचंड गाजली. पती जयराम शिलेदारांसोबत जयमालाबाईंनी संगीत नाटकांचा काळ गाजवला. जयमालाबाईंचं पडद्यामागचं कार्यही मोठं होतं. कीर्ती, लता आणि सुरेश अशा तीन भावंड शिलेदारांचं सौभद्र एकोणीसशे बासष्टमध्ये रंगभूमीवर आलं. जयमाला शिलेदार यांनी सेहेचाळीस संगीत नाटकांमध्ये बावन्न भूमिका रंगभूमीवर रंगवल्या.
तर सोळा नाटकांचे संगीत दिग्दर्शन केलं. सलग पंचवीस वर्षं नायिकेच्या भूमिकेत कार्यरत असल्याबद्दल एकोणीसशे शहात्तरमध्ये त्यांचा सत्कार झाला होता. बालगंधर्व जन्मशताब्दी वर्षात एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये सव्वाशेहून अधिक संगीत नाट्यप्रयोग सादर करून त्यांनी बालगंधर्वांना अभिवादन केलं. जयराम शिलेदार यांच्या निधनानंतर एकवीस वर्षं त्यांनी Marathi Rangbhumi संस्थेची धुरा पेलली. संस्थेच्या सुवर्णमहोत्सवी वर्षात बारा वेगवेगळ्या नाटकांचे पन्नास प्रयोग करण्यात आले. त्यांच्यावर दोन हजार एकमध्ये हृदय शस्त्रक्रिया झाली. मात्र दोन महिन्यांतच त्यांनी पुन्हा नाट्यसंगीत शिक्षण देण्यास सुरुवात केली. जयराम आणि जयमाला शिलेदारांनी Marathi Rangbhumi या संस्थेची रंगभूमीवरील कार्यासाठी स्थापना केली. त्यात अनेक कलाकारांना त्यांनी घडवलं. संगीत रंगभूमीवर त्यांच्याबरोबरीने त्यांच्या मुलींनीही मोठं योगदान दिलंय. या रंगभूमीवर आज त्यांची तिसरी पिढी काम करतेय. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी जयमालाबाईंचा पद्मश्री पुरस्काराने सन्मान करण्यात आला. आठ ऑगस्ट दोन हजार तेराला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचार सुरू असताना अविरत चालणारा हा संगीतयज्ञ मालवला. गंधर्वभूषण जयराम शिलेदार म्हणजे संगीत नाट्य इतिहासातील सोनेरी पान. चित्रपट आणि नाटक या दोन्ही क्षेत्रात सारखीच चमकदार कामगिरी करणाऱ्या थोड्या कलावंतांमध्ये गंधर्वभूषण जयराम शिलेदार यांचं नाव आजही मोठ्या आदराने घेतलं जातं. जयराम शिलेदार यांचा जन्म सहा डिसेंबर एकोणीसशे सोळा रोजी झाला. घरचा सराफीचा व्यवसाय चांगला चालत होता. आजोबांच्या हातून घडलेले तोडे, बाजूबंद, पैंजणादी अलंकारांना आजूबाजूच्या संस्थानातील घराण्यांमधून मागणी होती. संगीताच्या सुरांशी या घराण्याचा काहीही संबंध नव्हता. पण तत्कालीन प्रथेप्रमाणे प्रतिष्ठेचा प्रघात म्हणून कर्णेवाला ग्रामोफोन आणि गाजलेल्या कलाकारांच्या ध्वनिमुद्रिका घरात आल्या. खोडकर जयराम सतत खेळत असायचे. पण ग्रामोफोनच्या कुतूहलाने जयरामाचे पाय घरात रेंगाळू लागले. रेकॉर्ड्स ऐकत त्यांचं अनुकरण करता करता छोट्या जयरामला सूर गवसला. निसर्गतः उत्तम आवाज, गळ्याची चांगली फिरत, प्रभावी आकलनशक्ती यामुळं त्याला संगीताचा चांगलाच नाद लागला. सर्वांना जयरामचं गाणं आवडू लागलं. गल्लीतल्या गणेशोत्सवामध्ये हौशी मंडळींनी स्वयंवर नाटक बसवायचा घाट घातला. गाणाऱ्यांची वणवा असल्याने गद्य नाटक करायचं ठरलं. ग्रामीण बोलीमुळे स्वयंवर नाटक तुफान विनोदी वाटू लागलं. उपस्थित प्रेक्षक हुर्रे करू लागले की शिलेदारांच्या जयरामाला रंगमंचावर ढकललं जायचं. राधे कृष्ण बोल मुखसे हे पद जयराम यांनी सुरू करताच उधळलेले प्रेक्षक शांत झाले आणि आवडीनं पद ऐकू लागले. त्यांच्या टाळ्या आणि वन्स मोरने जयरामला डोक्यावर घेतलं. बाल जयरामने गद्य स्वयंवर संगीत करण्याची ही घटना म्हणजे भावी काळात संगीत रंगभूमीची धुरा वाहण्याचं अवघड कार्य त्यांच्या हातून होणार याची नांदी होती.
सातवीपर्यंतचं शिक्षण झाल्यानंतर जयराम शिलेदार यांना शाळेचा कंटाळा आला. लिहिता वाचता आलं, हिशेब करता आला की शाळेत जायला पाहिजे हे बंधन सैल व्हायचं. वडिलोपार्जित सराफी व्यवसायात जयराम यांनी यावं असं आजोबांना वाटायचं. पण त्यात जयराम यांचं मन काही अजिबात रमलं नाही. मग एका वकिलाकडं कारकुनी करायला त्यांनी त्यांना पाठवलं. तिथेही त्यांचं गाणं गुणगुणणं चालूच होतं. स्वयंवरच्या चमत्कारानंतर आजोबांनाही वाटू लागलं की हा पोरगा नाटकात नाव काढेल, तर आपणच त्याला नाटक मंडळीत भरती करूया. त्या काळात ही गोष्ट आगळीच म्हणावी लागेल. बेळगावात मुक्काम असलेल्या रघुवीर सावरकरांच्या रंगदेवता हिंदी उर्दू मराठी थिएट्रिकल कंपनीत आजोबांनी जयराम यांना दाखल केलं. पूर्वीच्या नाटक मंडळ्या म्हणजे नाट्यविद्यालय असायचे. भावी कलाकारांना संगीत आणि नाट्याचं शिक्षण देण्यात कसूर होत नसायचा. सुरुवातीचं नमन म्हणण्यासाठी स्त्रीवेष धारण करून हात जोडून उभं राहण्याचं काम त्यांनी सहा महिने केलं. त्यानंतर छोट्या भूमिका करत एक वर्षात जयराम यांनी धैर्यधराच्या भूमिकेपर्यंत झपाट्यानं मजल गाठली. त्यावेळी त्यांचं वय होतं अठरा वर्षं. मूकपटाचं बोलपटात रूपांतर झाल्यानंतर नाटकाचा प्रेक्षक चित्रपटाकडे वळला. नाटक मंडळ्या बंद पडू लागल्या. रंगदेवता नाटक मंडळी बंद होताच राजाराम संगीत मंडळीत त्यांना चित्तूमबुवा गुरव, गणपतराव बोडस यांच्या मार्गदर्शनाचा लाभ झाला. किर्लोस्कर मंडळींच्या पठडीचं शिक्षण मिळाल्यानंतर जयराम यांची कामगिरी उठावदार होऊ लागली आणि त्यानंतर त्यांना गंधर्व नाटक मंडळीचं बोलावणं आलं. बालगंधर्व म्हणजे त्यांचं परमदैवत. गंधर्वाच्या सुरांनी मोहून गंधर्व गायकी आत्मसात करणारे अनेक होते. पण जयराम शिलेदार वेगळेपण हे की त्यांनी गंधर्व वृत्तीचं अनुकरण केलं. संगीत, नाटक कसं पेश करावं, यासाठी जीवन कसं झोकून द्यावं हे त्यांना गंधर्वांकडून शिकायला मिळालं. त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संगीत नाटकाची पताका फडकवत ठेवली. राम जोशी यांच्या जीवनावर आधारित व्ही. शांताराम आणि बाबूराव पेंटर यांनी दिग्दर्शित केलेला लोकशाहीर राम जोशी हा चित्रपट एकोणीसशे सत्तेचाळीस साली प्रदर्शित झाला. या चित्रपटामध्ये जयराम शिलेदार यांनी राम जोशी यांची तर हंसा वाडकर यांनी बयाची भूमिका साकारली होती. जीवाचा सखामधील त्यांची भूमिकाही विशेष गाजली. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये डॉ. भालेराव यांच्या नाट्यमहोत्सवातील धरणीधर या नाटकामध्ये त्यांनी जयराम शिलेदार यांच्यासमवेत जयमाला यांनी पहिल्यांदा काम केलं. तर शाकुंतल नाटकामध्ये त्या शिलेदार यांच्या नायिका होत्या. दहा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जयराम शिलेदार, नारायणराव जाधव आणि प्रमिला जाधव यांनी रंगभूमी संस्थेची स्थापना केली. जयमाला आणि जयराम शिलेदार यांचं संगीत नाटक हाच प्राण आणि सर्वस्व होतं. संगीत रंगभूमीसाठी त्यांनी अपार कष्ट केले, पण त्याचा गाजावाजा कधीही केला नाही. संगीत रंगभूमीची सेवा ही त्यांनी निर्मोहीपणे केलेली नटराजाचीच सेवा होती. संगीत ‘सौभद्र’, ‘सुवर्णतुला’, ‘संशयकल्लोळ’, ‘स्वयंवर’, ‘एकच प्याला’, ‘शाकुंतला’, ‘मृच्छकटिक’, ‘मानापमान’ ही एकेकाळी लोकप्रियतेचा कळस गाठलेली नाटके या दोघांनी सातत्याने रंगभूमीवर सुरू ठेवली.
नव्या युगाचा संगीत रंगभूमीचा प्रेक्षकवर्ग कमी झाल्यामुळे ही नाटके चालणार नाहीत हा समज त्यांनी खोटा ठरवला. कोल्हापूर, सांगली, सोलापूर या शहरात संगीत रंगभूमीचे महोत्सव व्हायचे. काही महोत्सवाच्या नाटकांची तिकीट विक्री पूर्ण झाल्यावर रसिकांना नाट्यगृहात बसायला जागा उरायची नाही. तेव्हा अनेक रसिकांनी जमिनीवर बसून संगीत नाटकांचा आनंद लुटल्याच्या घटना घडलेल्या आहेत. संगीत नाटक रसिकांनी या दोन्ही शिलेदारांवर अफाट प्रेम केलं. हे प्रेम आणि संगीत रसिकांचा प्रतिसाद हेच त्यांचं खरं भांडवल. रसिकांची प्रशंसा हाच आपला सन्मान असं हे दोघेही कृतज्ञपणे सांगायचे. Marathi Rangbhumi ही संगीतनाट्य संस्था स्थापन करून त्यांनी अनेकांची कारकीर्द घडवली. जयराम शिलेदार त्यांच्या निधनानंतर गंधर्वभूषण जयराम शिलेदार संगीत नाट्य सेवा ट्रस्ट ही संस्था स्थापन करून जयमालाबाईंनी कलावंतांना घडवायचं कार्य केलं होतं. जयराम शिलेदार यांचं सहा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी निधन झालं. जयराम आणि जयमाला शिलेदार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.